पहाटे पहाटे इशिका जोराने ओरडून उठली. ती आदित्य आदित्य म्हणून ओरडत होती. कदाचित ट्रेनचा ॲक्सिडेंट होतानाचा क्षण तिला आठवला होता. म्हणजेच तिला मागचे सगळं काही आठवले होते. जेव्हा ॲक्सिडेंटच्या वेळेचे तिला आठवते तेव्हा ती आदित्य आदित्य म्हणून ओरडत होती. आणि आता पण ती शुद्धीत आली तर तिने आदित्यचे नाव घेतले होते. कदाचित ॲक्सिडेंटचा प्रसंग तिच्या डोळ्यासमोर आला असेल. तिला असे घाबरलेले बघून सिस्टर पळतच बाहेर आल्या. डॉक्टरांना आवाज देऊ लागल्या. सिस्टरच्या आवाजाने झोपेतून केतन आणि आदित्यला पण जाग येते. त्यांना पण काळजी वाटत असते नेमके काय झाले म्हणून. तोच डॉक्टर घाईघाईमध्ये आत जाताना त्यांना दिसतात. ते दोघंसुद्धा आत जात असतात पण सिस्टर त्यांना था बाहेर थांबायला सांगते. डॉक्टर इशिकाला चेक करतात. तिला घाबरलेले बघून त्यांना अंदाज आला होता. तिने काहीतरी भयंकर पाहिले असेल म्हणून. ते सिस्टरकडे पाहत, इशिका जेव्हा घाबरून उठली तेव्हा काही बोलली का? अ हो डॉक्टर, त्या आदित्य आदित्य म्हणून ओरडत होत्या. बरं ठीक आहे. डॉक्टर तिला इंजेक्शन देतात तशी तिला झोप लागते. ती आता शांत झाली हे बघून डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टरांना बाहेर बघून आदित्य आणि केतन त्यांच्याजवळ जात, काय झाले डॉक्टर, इशिका ठीक आहे ना? आता ते पण घाबरलेले होते. तुम्ही शांत व्हा, इशिका एकदम ठीक आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी की त्यांना मागचे सगळे काही आठवले आहे. कारण त्या जेव्हा घाबरून जागी झाल्यात आणि जोराने ओरडल्या तर त्या आदित्य आदित्य म्हणून ओरडत होत्या. डॉक्टरांचे बोलणे ऐकून आदित्यला खूपच आनंद झाला. त्याने आनंदाने डॉक्टरांना मिठी मारली. Thank you doctor, thank you so much. मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही एवढा आनंद मला झाला आहे. Thank you doctor, thank you so much. Ketan पण खूप हॅपी होता इशिकाला मागचे सगळे काही आठवले म्हणून. त्याला तर असे झाले होते आताच आत जावे आणि तिला घट्ट मिठीत घ्यावे. पण आता तिला आरामाची गरज असल्यामुळे ते दोघं बाहेरच उभे असतात. डॉक्टर त्याच्याकडे पाहत, काही वेळातच पेशंटला शुद्ध येईल, येतो मी. एवढं बोलून डॉक्टर निघून जातात. आदित्य आनंदाने केतनला मिठी मारतो. केतन पण आदित्यचा आनंद समजू शकत होता. तीन वर्ष त्याने वाट पाहिली होती आणि फायनली तो दिवस आला होता की इशिकाला सगळं काही आठवले होते आणि ती शांत झोपली होती म्हणून. नाहीतर आदित्य तर तिला आताच मिठीत कवटाळून घेतले असते. केतन त्याला मिठीतून बाजूला करत, मी सारिकाला सांगतो. हो हो, मी पण माझ्या फॅमिलीला सांगतो. आणि ते दोघं फोन लावतात. केतनचा फोन बघून सारिका पटकन त्याचा फोन घेते आणि काळजीने इशिकाबद्दल विचारते. सारिका शांत हो, इशिका एकदम ठीक आहे. आणि आनंदाची बातमी म्हणजे तिला मागचे सगळे काही आठवले आहे. पण आता तिला इंजेक्शन दिल्यामुळे ती शांत झोपली आहे. केतन काय सांगतोय, ही तर खूपच आनंदाची बातमी आहे बघ. मलाच एवढा आनंद झाला आहे तर आदित्यला किती झाला असेल ना? हो हो, त्याला खूप आनंद झाला आहे. बरं, इरा आणि अंश उठले की त्यांना घेऊन येते मी हॉस्पिटलला. हो हो, सावकाश ये.
आणि केतन डॉक्टरांना विचारून घे. इशिका शुद्धीत आली की तिला खायला काय द्यायचे ते सांगशील मला, मी घेऊन येईल येताना. हो मी विचारून सांगतो तुला. बरं चल ठेवतो मी. आणि तो फोन कट करतो. फोन कट होताच सारिका देवाचे आभार मानते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. इकडे राघव फोन घेतो. एवढ्या सकाळी त्याच्या ब्रोचा फोन बघून तो आधी गोंधळतो पण पटकन फोन घेत काळजीने, ब्रो काय झाले? सगळं ठीक आहे ना? नाही म्हणजे तू एवढ्या सकाळी फोन केलास म्हणून विचारले. राघव सगळं काही ठीक आहे. आनंदाची बातमी आहे. काय झाले ब्रो? काय आनंदाची बातमी आहे? राघव अरे इशिकाला मागचे सगळं काही आठवले आहे बघ. राघव पण उठून बसत, काय सांगतोय ब्रो? हो हो राघव, म्हणून तर तुला एवढ्या सकाळी फोन केला मी. ब्रो मी माईंना घेऊन येऊ का तिकडे? राघव आता नाही, मी सांगेल तेव्हा तू माईंना घेऊन ये. आता तिला इंजेक्शन दिले आहे, ती शांत झोपली आहे. अजून मी पण भेटलो नाही इशिकाला. बरं बरं ब्रो तू सांग तेव्हा येऊ आम्ही. आता तू वहिनीची काळजी घे आणि काही लागले तर मला फोन कर. हो राघव. आणि ते काही वेळ बोलून फोन ठेवतात. फोन ठेवताच राघव पळतच माईजवळ जातो. माई देवघरात पूजा करत असतात. माई माई त्यांच्या दंडांना पकडून राघव त्यांना गोल गोल फिरवतो. अरे राघव काय झाले आहे? माई बातमीच तशी आहे. अरे काय बातमी आहे बोल पटकन, नाहीतर चक्कर यायची मला. तसा राघव थांबत सॉरी सॉरी माई म्हणतो आणि त्यांना नीट उभं करतो. आता सांगशील काय झाले आहे ते? माई अगं वहिनीला मागचे सगळं काही आठवले आहे. राघव काय सांगतोय काय? हो माई, आताच ब्रोचा फोन आला होता, त्याने सांगितले मला. माई देवाकडे पाहत हात जोडून नमस्कार करत, देवा तुझीच कृपादृष्टी म्हणायची. माझ्यामुळे माझा आदू आणि इशिका एकमेकांपासून लांब झाले होते. पण आज इशिकाला मागचे सगळं काही आठवले आहे हे ऐकून खूप आनंद झाला बघ. त्या पण खूप हॅपी होत्या. इकडे आदित्य आणि केतन फ्रेश होऊन इशिकाला जाग येण्याची वाट पाहत होते. दहा साडेदहाच्या दरम्यान इशिकाला जाग आली. तिला जाग येताच सिस्टरने डॉक्टरांना बोलावले. डॉक्टरांनी तिला चेक केले आणि काही प्रश्न विचारले आणि ते बाहेर आले. बाहेर आदित्य आणि केतन आतुरतेने डॉक्टरांची वाट पाहत होते. ते बाहेर येताच आदित्य डॉक्टरांकडे पाहत, डॉक्टर इशिका कशी आहे? काही बोलली का? आदित्य तुम्ही शांत व्हा, त्या ठीक आहे, तुम्ही त्यांना भेटू शकतात. आदित्य डॉक्टरांना पुन्हा मिठी मारतो आणि thank you म्हणतो आणि घाईघाईमध्येच आत जातो. त्याला किती आनंद झाला आहे हे बघून केतन पण खूप हॅपी होता. आदित्य आत येतो आणि तिला समोर बघून त्याचे डोळे भरून येतात. ती पण भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत असते. तो हळूहळू चालत तिच्याजवळ जाऊन बसतो.
तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवायला हात पुढे घेणार पण तो हात मागे घेतो तशी इशिका गोंधळून त्याच्याकडे पाहते. आता त्याचा हसरा चेहरा गंभीर झाला होता. त्याच्याकडे बघून वाटत होते की आता त्याला राग आला आहे म्हणून. ती त्याचा हात हातात घेत, अहो काय झाले, तुम्ही हॅपी नाहीये का? तसा तो नॉर्मल होतो आणि तिचे अश्रू पुसत तिच्या डोळ्यात पाहत, स्वीटहार्ट तू ठीक आहेस ना? त्याच्या तोंडून स्वीटहार्ट ऐकून तिला हुदकाच येतो आणि ती रडायला लागते. तो तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, स्वीटहार्ट रडू नकोस, त्रास होईल तुला आणि हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. त्याचा स्पर्श होताच ती डोळे मिटून घेते. तो हळूच बाजूला होत तिच्याकडे पाहत, स्वीटहार्ट काही त्रास नाही ना होताय? ती नाही मध्ये मान हलवते. स्वीटहार्ट मी आज जेवढा हॅपी आहे तेवढाच नाराज आहे. तशी ती गोंधळलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहते. तो तिचा हात हातात घेत, त्या दिवशी माईंनी तिचा निर्णय सांगायला सांगितला होता तोपर्यंत तू माझ्याजवळ होती. मग मी काही निर्णय घेण्याच्या आधी का निघून आलीस तू? तू असा विचार कसा केलास की मला सोडून गेल्यावर माझं काय होईल म्हणून? आणि तुझ्या मनात असा विचार आलाच कसा की मी तुला माझ्यापासून लांब करेल म्हणून? मान्य आहे तेव्हा माईंनी मला तुमच्या दोघांपैकी एकाचा स्वीकार करायला सांगितला होता. त्या रात्री मी अजून विचारच करत होतो की सकाळी तू मला सोडून निघून गेली होतीस. स्वीटहार्ट मी तीन वर्ष तुझ्या आठवणीत कसे काढले माझे मलाच माहिती. तू तर सगळं काही विसरून गेली होती म्हणून तुला काही त्रास झाला नसेल, पण मला प्रत्येक सेकंदाला त्रास झाला आहे. सगळे मला सांगायचे इशिका तुला सोडून गेली आहे, ती येणार नाही. पण मी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. माझे मन सांगत होते तू आहेस आणि एक दिवशी मला नक्कीच भेटशील. आणि आज बघ तुला मागचे सगळं काही आठवून तू माझ्या सोबत आहेस. पण स्वीटहार्ट तू खूप चुकीची वागलीस बघ. हे बोलत असताना त्याचे डोळे काठोकाठ भरून येतात. आज त्याला आनंद पण झाला होता आणि तीन वर्षाचा राग पण निघत होता. स्वीटहार्ट एक क्षण असा नव्हता की मला तुझी आठवण आली नसेल. प्रत्येक क्षणाला मला तुझी आठवण येत होती. तुझ्या आठवणीत खूप त्रास मी सहन केला आहे. आणि या तीन वर्षात आपल्याला दोन जोडी मुलं सुद्धा झाली. म्हणजे तू मला सोडून गेलीस तेव्हाच तू प्रेग्नंट होती. स्वीटहार्ट तू तर माझ्यापासून दूर निघून गेलीस पण त्यासोबत आपल्या पिल्लांना पण लांब घेऊन गेलीस. त्याचे बोलणे ऐकून तिला पण रडू येत होते. अहो खरंच चुकले हो मी. पण तेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला त्यानंतर मला काहीच आठवत नव्हते बघा. स्वीटहार्ट तू जर मला सोडून गेलीच नसती तर कदाचित एवढं सगळं आपल्या आयुष्यात घडलेच नसते. तुझ्या त्या चुकीमुळे आपल्याला तीन वर्ष एकमेकांपासून असे लांब राहावे लागले. आणि तेव्हा भेटलो तेव्हा पण तुला काही आठवत नव्हते. तुला माहितीये तुला मी तीन वर्षांनंतर पहिल्यांदा पाहिले होते तेव्हा मला किती आनंद झाला होता. ओरडून ओरडून सांगावेसे वाटत होते माझी स्वीटहार्ट मला मिळाली. पण मला कळले तुला मागचे काही आठवत नाहीये ते ऐकून मला खूप वाईट वाटले. पण मी धीर सोडला नाही. केतन आणि सारिकाने पण माझी खूप मदत केली. ती रडत रडत, अहो खरंच चुकले मी. स्वीटहार्ट आता चुकली आहे हे बोलून काय होणार आहे का?
तुम्हाला मी चुकीची वाटत आहे, पण मी जे काही केले ते आपल्यासाठीच केले ना? माई ऐकूनच घ्यायला तयार नव्हत्या. त्यांना तर त्या घरात कोणीही एकच हवं होतं. मग काय करणार होते मी? मला तर माहितीये मी तुमच्याशी बोलायला हवे होते. असे एकटीने निघून नको होते यायला. खरंच चुकले मी. मागच्या तीन वर्षात मला तर काहीच आठवत नव्हते. पण तुम्ही ते तीन वर्ष कसे काढले असतील याचा मी विचारसुद्धा करू शकत नाही. स्वीटहार्ट, माई बोलली म्हणून तू असा निर्णय घेतला, पण माझ्या मनात असे कधीच नव्हते की तुला मला सोडून जायला हवे म्हणून. तू तर माझ्या हृदयाची राणी होतीस, माझा श्वास होतीस, मग कसं बरं तुला दूर केले असते मी माझ्यापासून? मला तू आणि माई दोघीही माझ्याजवळ हव्या होत्या. आणि एवढ्या दिवस माझ्याजवळ राहूनसुद्धा मला ओळखू शकली नाहीस का तू? खरंतर तुझ्या मनात असला विचार यायलाच नको होता माझ्यापासून लांब जाण्याचा. मी जेव्हा सकाळी उठलो तेव्हा तू मला दिसली नाही. मला वाटले खाली पूजा करत असेल. मी पटकन माझं आवरून खाली आलो आणि वेड्यासारखं तुला शोधत होतो. तू कुठेच दिसली नाही. तुला फोन केला तर तुझा फोन रूममध्येच होता. त्यावर तू टाईप केलेला मेसेज मला दिसला आणि मला धक्काच बसला. त्यानंतर मी आणि राघव वेड्यासारखे तुला शोधत होतो. रेल्वे स्टेशनला आलो तेव्हा कळले की तू ट्रेनमध्ये बसली आहे म्हणून. आम्ही त्या मार्गाने निघणार तोच न्यूज आली, तू ज्या ट्रेनमध्ये बसली होती त्या ट्रेनचा अपघात झाला. तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. पण मी स्वतःला सावरले आणि जिथे अपघात झाला होता तिथे तुला पाहायला मी आलो. पण तिथे तू मला भेटलीच नाही. फक्त भेटले ते तुझे मंगळसूत्र. तेच घेऊन मी निराशेने घरी आलो. मला सगळे समजावत होते, इशिका आता या जगात नाहीये आदित्य, तू सावर स्वतःला आणि पुढे जा म्हणून. माईंनी तर माझ्या दुसऱ्या लग्नाचा विचारसुद्धा केला होता. पण मला मनापासून वाटत होते की इशिका मला सोडून जाणार नाही म्हणून. आणि तीन वर्ष मी तुझी वेड्यासारखी वाट पाहिली स्वीटहार्ट. आदित्यचे बोलणे ऐकून इशिका हुदके देऊन रडायला लागते. तिच्या नवऱ्याचे तिच्यावर किती प्रेम आहे हे आता तिला कळले होते. या तीन वर्षात बऱ्याचदा मनात असा सुद्धा विचार आला की मी जिची वाट पाहतोय ती आलीच नाही तर माझ्या जगण्याचा काय उपयोग ना, म्हणून मरायचा सुद्धा विचार केला. पण तुझा चेहरा समोर दिसायचा आणि मी माझ्या निर्णयावरून मागे पाय घ्यायचा. तू गेल्यानंतर मी माई आणि राघवसोबत बोलणे सोडले होते. घरी कमी आणि ऑफिसमध्ये जास्त वेळ घालवायचो. त्यात पुन्हा ड्रिंक, सिगारेट करायला सुरुवात केली होती. तू गेल्यानंतर त्याच दोन गोष्टीचा आधार होता बघ मला. खूप त्रास मी सहन केला आहे. पण हळूहळू मी नॉर्मल होत गेलो आणि राघव, माईंसोबत बोलायला लागलो तेव्हा माझे मन हलके हलके झाल्यासारखे वाटत होते. आपल्या रूममध्ये तर कमीच जायचो. तिथे गेलो की आपण घालवलेल्या प्रत्येक क्षणाची आठवण यायची आणि तीच आठवण खूप त्रास करून द्यायची. म्हणून आपल्या रूममध्ये जायचे सुद्धा मी टाळायचो.
स्वतःला कामात एवढे झोकून घेतले होते की तुझी आठवण मला यायला नको म्हणून. पण असे कधीच झाले नाही. तुझी आठवण मला रोज यायची. आज हे सगळं इशिकाला सांगत असताना आदित्य पण रडत होता. तेव्हा माईंनी तुला दोष दिला, तुझ्या पप्पांना दोष दिला, पण दोष त्यांच्या मुलीमध्येच होता. पण हे जेव्हा माईंना कळले तेव्हा माईंना पण त्यांना केलेल्या चुकीची जाणीव झाली. माईंना तर आता त्यांची नात जवळ पाहिजे एवढंच वाटत होतं. इशिका, तू माईंच्या मुलीची मुलगी आहेस आणि आता माईंना तू जवळ हवी आहेस. आता दोघं काहीच बोलत नव्हते पण रडत होते. तिने त्याला आवाज दिला, अहो. तसे त्याने तिच्या डोळ्यात पाहत काय म्हणून विचारले. तिने तिचे हात पुढे केले. ते बघून आदित्य किंचित गालात हसला आणि पटकन तिच्या मिठीत गेला. कारण तीन वर्षानंतर ती त्याला भेटली होती आणि स्वतः मिठीत बोलवत होती. तिला मिठी मारताना दोघांना खूप आनंद झाला. दोघं एकमेकांच्या मिठीत रडत प्रेमाने पाठीवरून हात फिरवत होते. अहो खरंच चुकले मी, पण त्या वेळेला मला काहीच कळत नव्हते. माई पण मला दोष देऊन मोकळ्या झाल्या म्हणून मी तुमच्या सगळ्यांपासून लांब निघून गेली. मान्य आहे तू तुझ्या ठिकाणी योग्य आहेस, पण या आदित्यचा श्वास आहेस तू. कसा जगणार होतो तुझ्याशिवाय? बरं, जे काही झाले ते विसरता तर येणार नाही, पण आता या क्षणाला आपण तो विषय थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि या मिठीचा आनंद घेऊया. कारण तीन वर्षानंतर त्या दोघांनी अशी कवटाळून मिठी मारली होती. काही वेळाने ते दोघं मिठीतून बाजूला होतात. तो तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, आता बरं वाटत आहे ना? ती पण मान हलवून हो म्हणते. तो अलगद तिच्या कपाळावर किस करतो. तशी ती गोड लाजते. तो तिच्याकडे पाहत, बायको या तीन वर्षात तुझे लाजणे जसे आधी होते तसेच आता सुद्धा आहे बघ. बरं तू आराम कर, केतन बाहेर आहे, त्याला बोलवतो मी. तुझ्या काळजीमुळे रात्रभर इथेच होता. थांब मी आलोच. आदित्य बाहेर येऊन केतनला आवाज देतो. तसा केतन आत येतो आणि इशिकाकडे पाहत, बरं वाटत आहे ना? ती पण मान हलवून हो म्हणते. बरं मला ओळखलंस की नाही? इशिका हसून, हो जीजू ओळखले मी तुम्हाला. तसे ते सगळे हसतात. तोच काही वेळात सारिका दोघं मुलांना घेऊन हॉस्पिटलला येते. दोघं मुलं त्यांच्या आईला बघून खूप हॅपी होतात. सारिकाने इशिकासाठी पातळ खिचडी बनवून आणली होती. सारिका इशिकाला भरवत असते. इशिकाला पण भूक लागल्यामुळे ती खात असते. काही वेळाने इशिका सोबत घालून केतन आणि सारिका निघून जातात. इशिकाजवळ आता तिचे दोघं पिल्लं आणि आदित्य असतो. आज खूप दिवसानंतर त्याची फॅमिली पूर्ण झाली होती, त्यामुळे ते खूपच हॅपी होते. असाच दिवस निघून जातो. आता इशिकाची पण बऱ्यापैकी तब्येत ठीक असल्यामुळे डॉक्टर तिला डिस्चार्ज देतात. आता इशिका घरी आली होती. आदित्य तिची पूर्ण मनाने काळजी घेत होता. तिला काय हवं नको ते सगळं काही पाहत होता. या सगळ्यात एक आठवडा कसा निघून जातो कळत सुद्धा नाही. त्या आठवड्यात माई आणि राघव आदित्यला फोन करून इशिकाच्या तब्येतीबद्दल विचारत असायचे. पण आता त्यांना इशिकाला भेटायचे होते, कारण तिला सगळं काही आठवले होते आणि आता ती ठणठणीत बरीसुद्धा झाली होती.
माईंनी आदित्यकडे हट्ट पकडला होता, आता तरी इशिकाची आणि आमची भेट घडवून दे म्हणून. आता आदित्य पण किती दिवस टाळणार होता ना, म्हणून त्याने सांगितले तुम्ही उद्या इशिकाला भेटायला या म्हणून. आदित्यने हे सांगताच राघव आणि माईंना खूप आनंद झाला. त्यांना तर असे झाले होते उद्याचा दिवस कधी उजाडतोय आणि ते इशिकाला भेटायला जाताय म्हणून. इकडे इशिकाला पण आदित्यने सांगितले होते राघव आणि माई तुला भेटायला येणार आहे म्हणून. तसा इशिकाला आनंद होतो पण मनातून मात्र चलबिचल चालू असते. ती अशी काही न सांगता निघून गेली असल्यामुळे माई तिला भेटल्यावर रागवतील का याचा ती मनात विचार करत होती. असाच दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी इशिका सकाळी लवकर उठली होती. तिने सगळं काही आवरून ठेवले होते. माई आणि राघवची वाट पाहत होती आणि तो क्षण आलाच. माई आणि राघव इशिकाला भेटायला आले. तिला समोर बघून माईंना तर आधी भरून आले. इशिकाचे पण तसेच काहीसे हाल होते. तिला पण भरून आले होते. इशिका पटकन माईंना वाकून नमस्कार करते. माई तिच्या दंडांना पकडून तिला नीट उभं करतात आणि तिच्याकडे पाहत, इशिका खूप चुकले मी, प्लीज तुझ्या या आजीला माफ करशील का गं? मी जर त्या दिवशी बोलले नसते तर आज ही वेळच आली नसती. माई तिच्यासमोर हात जोडून रडत उभ्या होत्या आणि इशिकाला माफी मागत होत्या. इशिका त्याचे हात पकडत, माई तुम्ही शांत व्हा आणि तुम्ही माफी मागायची काहीही गरज नाहीये. जेव्हा तुम्हाला जे योग्य वाटले होते तुम्ही ते बोलून दाखवले. तुमच्या जागी तुम्ही बरोबर होत्या आणि मी कुणाच्या दडपणाखाली घरातून निघून गेली नव्हती. मी माझ्या स्वतःच्या निर्णयाने घरातून निघून गेली होती. त्यामुळे तुम्ही स्वतःला दोष देऊ नका माई. माई इशिकाचा चेहरा ओंजळीत घेत, आता तीन वर्षानंतर तू सुखरूप आम्हाला भेटली आहेस. तुला आता माझ्याजवळ राहू देईल आणि तू जर असा तडकाफडकी निर्णय घेतला तर माझ्यापेक्षा कुणीही वाईट नसेल बघ. माई तिला रागवत बोलत असतात. ती पटकन माईंना मिठी मारत, माई नाही जाणार मी तुम्हाला सोडून आणि आता तर मला कळले आहे तुम्ही माझ्या नानी आहेत. मग आता तर मी माझे सगळे लाड करून घेईल तुमच्याकडून. माई पण हसत तिच्या डोक्यावरून हात फिरवत, हो हो माझ्या या नातीचे सगळे लाड पुरवेल मी आणि तू माझ्या आदूची किती लाडाची आहे हे सुद्धा मी तीन वर्षात पाहिले आहे. त्यामुळे अजिबात लांब जायचा विचार सुद्धा डोक्यात आणायचा नाही. माई इशिकाच्या डोक्याला हात लावून बोलत असतात. मगाचपासून माई आणि इशिका बोलत होत्या. त्या तर विसरून गेल्या होत्या की राघव पण तिथे आहे म्हणून. तोच राघव इशिकाला आवाज देत, वहिनी मी पण आहे इथे. मी पण तीन वर्षानंतर तुला भेटायला आलोय. तशी इशिका माईंच्या मिठीतून बाजूला होते आणि राघवजवळ जाऊन उभी राहते. राघवला एवढा आनंद झाला होता.
की तो पटकन इशिकाला मिठी मारतो. ती त्याच्या मिठीतून बाजूला होत, काय हे, एकटाच आला मला भेटायला, तुझी बायको आणि परीला नाही घेऊन आला इथे? राघव स्माईल करत, त्यांना इथे आणायपेक्षा मी माझ्या वहिनीला घेऊन घरी जातो. तसे ते सगळे हसायला लागतात. इशिका ऋतुजा आणि परीची विचारपूस करत असते. राघव पण हसून त्या दोघांबद्दल सांगत असतो. माई इशिकाजवळ येतात आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत, मग जायचं ना आपल्या घरी? तोच कोणीतरी बोलते, नाही ती कुठेही येणार नाही, ती आमच्याकडे थांबणार. तसे सगळे आवाजाच्या दिशेने पाहतात तर समोर केतन आणि सारिका उभे असतात आणि ते स्माईल करत असतात. त्यांची स्माईल बघून माई पण हसत, आम्ही तर आमच्या इशिकाला घेऊन जायला आलोय, तुम्ही पण आमच्या इशिकासोबत चला आमच्याकडे. अहो माई, घेऊन जा तुमच्या इशिकाला. आम्ही अडवणार नाही, ते तर आम्ही असंच मस्करी करत होतो. सारिका इशिकाजवळ येऊन तिचा हात हातात घेत, माझ्या या लहान बहिणीची खूप आठवण येईल मला. मला पण आनंद या गोष्टीचा आहे की तुला सगळं काही आठवले आणि तुझी फॅमिली तुला मिळाली. आमचे काय, आम्हाला तुझी आठवण आली की आम्ही बिनधास्त तुझ्या घरी येत जाऊ. इशिका पण सारिकाला मिठी मारत, thank you, तुम्ही दोघं नसतात तर मी कुठे असते काय माहिती. सारिका तिला मिठीतून बाजूला करत तिचा चेहरा ओंजळीत घेत, मागच्या गोष्टी आठवून आता हे आनंदाचे क्षण खराब नको करूस. चल बॅग भरलीस की नाही तुझी? तुझ्या घरी जायचे आहे ना तुला? तशा त्या दोन्ही हसतात. इशिकाने रात्रीच तिचे सामान भरून ठेवले होते. अंश आणि इराने पण सारिकाला घट्ट मिठी मारली. लहानपणापासून त्या दोघांच्या अंगावरच वाढलेले होते ते. आज त्यांच्या हक्काच्या घरी जात असल्यामुळे त्या दोघांसाठी सारिका आणि केतन खूप हॅपी असतात. ते सगळे मिळून नाश्ता करतात. आज आनंदाचा दिवस असल्यामुळे इशिकाने स्वीट बनवले होते. ते सगळे मिळून आनंदाने नाश्ता करत गप्पा मारत असतात. नाश्ता झाल्यानंतर ते निघायची तयारी करतात. इशिका आणि आदित्य जोडीने सारिका आणि केतनला भेटतात आणि मनापासून thank you म्हणतात. तसे ते दोघं त्यांना मिठी मारतात. आदित्य त्या दोघांकडे पाहत, तुम्ही आमच्या घरी कधीही येऊ शकतात, ते तुमच्या लहान बहिणीचे घर आहे. सारिका आणि केतन पण हसून हो म्हणून मान हलवतात. सारिका आणि केतन माईंचा आशीर्वाद घेतात. माई पण त्या दोघांना आशीर्वाद देतात आणि घरी येत जा म्हणून सांगतात. अंश आणि इरा पण त्या दोघांना मिठी मारतात. माऊ तू आताच आमच्यासोबत चल ना म्हणत असतात. सारिका त्या दोघांना समजावत, पिल्लांनो मी येईल पण आता नाही, नंतर तुम्हाला भेटायला येईल आणि तुमच्यासाठी खूप सारे गिफ्ट्स सुद्धा घेऊन येईल. आपल्याला माऊ गिफ्ट्स घेऊन येईल यानेच त्या दोघा मुलांना खूप आनंद होतो. इशिका तिच्या हक्काच्या घरी जाणार आहे. इशिका तिच्या हक्काच्या घरी जाणार आहे. तिच्या घरातील तिचा गृहप्रवेश बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.